वडनेर भोलजीत समाजसेविकेचा छळ, आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे, ज्यामध्ये स्थानिक समाजसेविका उमाताई गोपाळ बोचरे यांचा छळ केल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सदर प्रकरणात अजमत बेग उर्फ बाबा मिर्झा अकबर बेग मिर्झा, वय 37 वर्ष, राहणार वडनेर भोलजी याच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही घटना 1 मे 2025 ते 3 जुलै 2025 दरम्यान घडल्याचे पोलीस हकीकतीत नमूद करण्यात आले आहे. फिर्यादी उमाताई बोचरे या समाजसेवेच्या कार्यासाठी गावात फिरत असताना आरोपीने त्यांचा छुप्या पद्धतीने पाठलाग केला. तसेच लज्जा उत्पन्न होईल असे इशारे, हातवारे करून त्रास दिला आणि नको त्या प्रकारे जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्यातच जर फिर्यादीने आरोपीसोबत काम न केल्यास तिची खोटी बदनामी करणारी बातमी प्रसारित करणार असल्याची धमकी दिली गेली. यावरून 3 जुलै 2025 रोजी दैनिक जागृत मालक या स्थानिक वृत्तपत्रात फिर्यादीची बदनामी होईल असा मजकूर प्रसिद्ध करण्यात आला, असेही फिर्यादीत नमूद आहे. ही तक्रार पोलीस कॉन्स्टेबल शकील तडवी, बक्कल क्रमांक 1865 यांनी चौकी वडनेर भोलजी येथे आणून सादर केली. त्यानंतर पोलीस कर्मचारी सोळंके, बक्कल क्रमांक 288 यांनी पुढील प्रक्रिया करत गुन्हा क्रमांक 367/2025, भारतीय न्यायसंहितेतील कलम 78(7)(2), 79, 353 कंसात (7) अधिक (7)(2), 351 (2) (7)(3) BNS अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस नाईक चिपकर, बक्कल क्रमांक 946 यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. या प्रकरणामुळे वडनेर भोलजी परिसरात खळबळ उडाली असून समाजसेविकेवर झालेल्या मानसिक छळाविरुद्ध कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.